अक्का भरत जाधव आणि रामभाऊ यांची भेट झालेली आहे. बघू आता पुढे काय होतंय.
दादा म्हणजे महाराष्ट्राचा नदीचा पाचशा हा, तुम्ही इकडं मला बोलून द्या दादा.
आणि
वारंवार काय विनोदी स्क्रिप्ट द्यायच्या म्हटलं ना, दादा माझंच गायडन्स घेतात. <laughs> होय म्हणा.
आणि दादा होय?
हो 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 तर
दादा, तुम्हाला हे माहिती का, ह्यांच्या आज्याकडे आणि पंजाकडे 40 एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी 35 एकर विकून टाकली.
द्या जमीन आमच्याकडे.
आता पाचच राहिली. हा बेकारी झाली आणा पाण्याची.
हा, हा. हे असंच. हा.
थांबा की, मला सांगू द्या.
नाही, पण 5 एकर राहिले, बाकीचे गेली कुठे?
नाही आहे म्हणजे.
काय बोलताय? मग माझा मित्र आहे असा.
नाही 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 दादा, नाही, मी
माझा मित्र हे गेम खेळता तुम्ही?
नाही दादा, तसं नाही.
मी गोरगरिबांना त्यातलं असं दान करतो, असं दान करतो नोटा मोजून.
अच्छा, दान करता, मग चांगली चांगली गोष्ट आहे यार.
बाळासाहेब, गप्पा, आबरू घालवू नका अजिबात.
हा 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 हा
दादा, मला वाचवा, समजून घ्या.
काय झालं?
हा हा हा.
आज कशाला आलतो सांगा की आपण.
अहो, आम्ही ह्याच्यासाठी करतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चांडाळ
काय झालंय दादा, ह्यांना पोरगा पुतणी
माझे.
चौकडी या यूट्यूब चॅनलला.
ह्यांचा तो.